Vanchit Bahujan आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो! श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो!
बोलण्या अगोदर ज्यांना आपल्या समोर बोलण्याची संधी दिली नाही त्यांचीच नावं मी फक्त आपल्या समोर घेणार आहे. ज्यांना बोलण्याची संधी मिळालेली आहे त्यांची नावं मी अजिबात घेणार नाही. प्राध्यापक डॉक्टर धैर्यवान फुंडकर, राजेंद्र पातोडे, त्याच्याच बरोबर या ठिकाणी असणारा मिलिंद इंगळे, ॲडव्होकेट संतोष डहाके यांना बोलण्याची संधी दिली नाही म्हणून त्यांचा असणारा उल्लेख मी या ठिकाणी केलेला आहे. अकोला पूर्वचे असणारे उमेदवार ज्ञानेश्वर सुलताने आणि मूर्तिजापूर मतदारसंघातील उमेदवार सुगत वाघमारे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्या समोर या ठिकाणी उपस्थित आहे. मित्रो,
हा बापू. हो, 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 ते बी ते सेट केलं आता बघ.
अकोला जिल्ह्याचा ज्या गतीने विकास झाला पाहिजे तो गतीने विकास या ठिकाणी झालेला नाही. आपल्या बाजूला अमरावती आहे. अमरावतीचा असणारा झपाट्याने विकास होतो आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण की तिथले असणारे आमदार जे आहेत हे आमदार आपल्या भागाचा विकास कसा होतील या दृष्टीने त्या ठिकाणी पाहतात. मूर्तिजापूरमधले आमदार असतील किंवा असणारा पूर्वामधले आमदार असतील, या भागातल्या किती प्रश्नावरती विधानसभेमध्ये प्रश्न विचारले हा एक संशोधनाचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
अविकसित राहण्याचं कारण या ठिकाणी एकच आहे असं मी त्या ठिकाणी मानतो, तो म्हणजे की दुर्लक्ष करा. मतदार आपला बांधलेला आहे, जाईल कुठे, आपल्याशिवाय गत्यंतर नाही, आपल्याला मतदान दिल्याशिवाय राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मी पूर्वच्या आमदाराला विनंती करतो, सावरकरांना विनंती करतो की जो खासदारकीचा फंड आहे तो खासदारकीचा फंड तुम्ही कोणाकोणाला वाटला आणि कोणाकोणाला दिला त्याची जरा नावं असताना तुम्ही जाहीर केली तर अधिक चांगलं होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. व्यक्तिगत टीका मी कधी करत नाही, परंतु ती यादी आली की आपल्याला लक्षात येईल की नात्या गोत्याच्या पलीकडे कोणालाच मदत झाली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आम्ही असं म्हणून की थोडंफार आम्ही सरकारला फसवलं. कशासाठी फसवलं होतं? तर शेतकरी आपल्या शेतामध्ये विहीर खणतो. विहीर खणत असताना मातीचं परीक्षण होतं. पश्चिम महाराष्ट्रातल्या मातीचं परीक्षण वेगळं आहे आणि विदर्भातल्या मातीचं परीक्षण वेगळं आहे. विदर्भातल्या मातीचं परीक्षण असं आहे की आपण 7 फूट 80 फूट खाली जरी गेलो तरी दगड लागत नाही अशी असणारी परिस्थिती. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये 10 फूट गेलं, 15 फूट गेलं तर दगड लागतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि मग थोडंफार आम्ही असताना शासनाला फसवलं होतं. त्या समितीमध्ये मी पण होतो. आणि विहिरीला जे पैसे येतात शेतकऱ्याला त्याच्यात 15-20 हजार रुपये शेतकरी सहज आपल्याकडे जमा करत. मी असं रणधीर सावरकरांना विचारतो, ते विद्वान आहेत, आमच्यापेक्षा विद्वान आहेत, ते प्रचंड विद्वान आहेत. त्याची प्रचंड विद्वानता त्यांनी असणाऱ्या सभागृहामध्ये दाखवली.
आणि ते सभागृहामध्ये दाखवल्यानंतर त्यांनी शासन ज्या विहिरी विदर्भामध्ये देतात त्या कशा 30% कमी करता येतील याची असताना त्यांनी मांडणी केली. आणि म्हणून आपण बघत असाल की 3 वर्षापूर्वी विहिरीला मिळणारा पैसा आणि आता मिळणारा पैसा याच्यामध्ये 30% कपात झाली अशी असणारी परिस्थिती आहे. ही देण कोणाची असेल तर रणधीर सावरकरांची देण आहे, हे आपण असताना लक्षात घ्या. त्यांच्या विद्वत्तेची देण आहे.
वायरिंग पाय फक्त पाय नको तू वायरिंग.
ते शेतकऱ्याला 2-4 रुपये जास्ती मिळत होते, काय फरक होत होता? नाहीतरी कॉन्ट्रॅक्टर चोरत होता, आमदार चोरत होता, खासदार चोरत होता, अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्यांनी थोडे जास्ती घेतले तर काय फरक पडतो? परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झालं एवढंच मी या ठिकाणी नमूद करणार. आम्ही शेतकऱ्यांचे नेते म्हणतो, हमी भाव शासन जाहीर करतं, पण विधानसभेमध्ये हमी भावाचा कायदा झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही आग्रही नाही आहे. आपण हे दोन्ही उमेदवार निवडून द्या, आपण हे दोन्ही उमेदवार निवडून द्या. शासन कोणाचंही असो, हमी भावाचा कायदा झाल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात. म्हणजे आजही आपण असताना पाहिलं तर बाजारामध्ये 500 रुपये कमी भावाने कापूस विकत घेतला जातोय आणि 1,500 ते 2,000 प्रमाणे सोयाबीन स्वस्त विकत घेतल्या जातोय. हमी भावाचा कायदा असता आणि व्यापाऱ्याला तिथं दंडात्मक कारवाई असती की तू जर दिलेल्या भावापेक्षा कमी त्या ठिकाणी करणार असेल तर तुला 5 वर्षाची शिक्षा होणार आहे. कुठला व्यापारी कमी कमी भावामध्ये विकत घेणार आहे, कोण जेलमध्ये जाणार आहे? कोणी नाही. आणि म्हणून हा हमी भावाचा कायदा झाल्याशिवाय शेतकऱ्यांची परिस्थिती बदलणार नाही हे आपण असताना लक्षात घ्या. मित्रो, बोलण्यासारखं बरंच आहे. प्रचाराच्या दरम्यान असताना उमेदवार आपल्या पुढे त्या ठिकाणी मांडत राहतील.
खरंच अतिविद्वान असते तर त्यांनी कापसाचा प्रश्न हा लोकसभेतही मांडला असता, विधानसभेतही मांडला. कच्चं तेल आपण असताना जे आखाती देशांकडून घेतोय, त्याचा असणारा बिल 1,85,000, त्याचं बिल 1,85,000 आहे. आणि हे 1,85,000 कोटी आपण भरतो कुठून? तर जो कापूस आपल्या इथं उत्पादन होतो, अकोला असेल, यवतमाळ असेल, महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या बाहेर असेल, जो कापूस उत्पादन होतो आणि जो कापूस एक्सपोर्ट होतो त्याच्यातून आपण असणारा 1,85,000 कोटी कमवतो आणि त्यामुळे आपण असणारा हे बिल देऊ शकतो, अशी असणारी परिस्थिती आहे. खऱ्या अर्थाने आमदार आणि खासदार शेतकऱ्याच्या बाजूने असतात तर त्यांनी तेच सांगितलं असतं की 500 रुपये प्रति क्विंटल तुम्हाला बोनस द्यायला काय जातं? 500 रुपये प्रति क्विंटल इथे शेतकऱ्याला बोनस देण्यामध्ये का जातं? तर का हाच कापूस उत्पादक शेतकरी जो आहे तो देशाला 1,85,000 कोटी परकीय चलन कमवून देतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि 500 प्रति क्विंटल द्यायचं झालं महाराष्ट्राला तर फक्त 5,000 कोटीचं बर्डन येतं, 5,000 कोटीचं शासनावरती बोजा येतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे, जातीला मतदान देणार असाल तर मातीच खाणार आहात एवढं लक्षात घ्या, त्याच्या पलीकडे काहीच नाही. आणि ते आजपर्यंत खात आलेलं आहे. कार्यकर्त्याला मतदान देणार असाल, पक्षाला मतदान देणार असाल, कार्यकर्त्याला मतदान देणार असाल, पक्षाला मतदान देणार असाल तर आपण असावं एक लक्षात घ्या, आपण आपलाच उद्धार केलेला असेल हे लक्षात घ्या. कारण जातीला ज्यावेळेस मतदान देतो त्यावेळेस निवडून आलेला आमदार मला काय म्हणतो, बघा सर चिंता करू नका, मी पुढच्या वेळेस सुद्धा निवडून येणार. आणि म्हटलं अरे काय करायचं की नाही करायचं, काय करण्याची गरज नाही. का मतदार जातीसाठी माती खायला का बसलेला आहे? जातीची त्याला सत्ता पाहिजे, त्याला थोडी त्याचे प्रश्न सुटलेले पाहिजे, त्याला असणारा जातीची सत्ता पाहिजे आणि मग झक मारून मलाच मतदान देणार आहे, दुसरं कोणालाच त्या ठिकाणी देणार नाही, अशी परिस्थिती. आता तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवा की ह्या माजूरखोर मतदार उमेदवारांना पुन्हा निवडून द्यायचं का, हा त्याच्यातला भाग. आता काँग्रेसवाले मुसलमान जे आहेत, काय चिंता पडलेली आहे की महाराष्ट्रातला मुसलमान हा वंचित बहुजन आघाडीकडे वळतोय की काय? आणि म्हणून मी लातूरच्या असणाऱ्या जाहीर सभेमध्ये असं म्हणालो होतो की 32 मतदारसंघ असे, महाराष्ट्रातले 32 मतदारसंघ असे आहेत की ज्या 32 मतदारसंघामध्ये एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंचा उमेदवार आहे. म्हणजे या दोन्ही आघाड्यांमधले उमेदवार एक एकनाथ शिंदे किंवा उद्धव ठाकरे असेच आमने सामने आहेत आणि त्यांच्यासमोर असणारा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार. त्या 32 मतदारसंघ. मुस्लिम समाजाला ह्याची जाणीव असेल की नुपूर शर्मा नावाची महिला होती की जिने मोहम्मद पैगंबरांसंदर्भात अनाप शनाप वक्तव्य केलं होतं आणि देशभर आवाज उठला. नुसता देशभर नाही, इराण सारख्या राज्याने सुद्धा आवाज उठवला, सौदी सारख्या राज्याने सुद्धा आवाज उठवला, इराक सारख्या राज्याने सुद्धा आवाज उठवला की शासन काहीतरी झालं. काही जण कोर्टात गेले, कोर्टाने हतबलता दाखवली आणि सांगितलं की कुठलाच कायदा नाहीये की त्याच्या कुठलाच कायदा नाहीये की जो आम्ही लावून यांच्या विरोधात कारवाई करू. त्या vanchit Bahujan Aaghadi पुढे आली. कपिल पाटील नावाचे असणारे विधान परिषदेचे आमदार, त्यांच्या मार्फत मोहम्मद पैगंबरांचं बिल आम्ही असताना पेश करण्यात आलं, इंट्रोड्यूस करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये प्रावधान करण्यात आलं की अल्लाह असेल, मोहम्मद पैगंबर असेल किंवा इतर कुठल्याही धर्मातले देव देवता असेल, त्यांच्याबद्दल असताना कोणी वाईट लिहिला तर त्याला 7 वर्षाची सजा झाली.
उलेमांच्या बैठका चाललेल्या आहेत, मौलवींच्या बैठका चाललेल्या आहेत. तर लातूरच्या असणाऱ्या सभेमध्ये मी असं म्हणालो की ह्या 32 जागा की ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाबरोबर आहे आणि म्हणून मुसलमान मतदान करू शकतात. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे आहेत की दर सभेमध्ये सांगतात आहे की बाबरी मस्जिद शहादत जे आहे ते आमच्या शिवसैनिकांनी त्या ठिकाणी केली. लोकसभेमध्ये भरभरून मुसलमानांनी मतदान केलं. केल्यानंतर सुद्धा आताही त्यांची भाषा तीच आहे की बाबरी मस्जिद आम्ही पाडली म्हणून. आणि अशा पार्श्वभूमीवरती आम्ही असं म्हणालो की मागच्या 5 वर्षामध्ये मग तो मॉब लिंचिंगचा मामला असेल, एनआरसीचा मामला असेल, दुहेरी कायद्याचा प्रश्न असेल, टिपू सुलतानचा प्रश्न असेल किंवा औरंगजेबासारखा प्रश्न असेल, vanchit Bahujan Aaghadi मुस्लिम समाजाबरोबर उभे राहिली अशी परिस्थिती आहे. vanchit Bahujan Aaghadi ही जर औरंगजेबच्या कबरवरती गेली नसती आणि चादर चढवली नसती तर अनेक मुस्लिम पोरं जेलमध्ये झालेले असते आणि अनेक ठिकाणी दंगली झालेल्या तुम्हाला दिसल्या. जेलमध्ये जाणं आणि दंगली थांबवण्याचं कामकाज आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि आज आम्ही ज्यावेळेस मौलवींना म्हणतो, उलेमाना म्हणतो, काजीना म्हणतोय, अरे या 32 जागेंवरती आम्हाला पाठिंबा द्या, जाहीर पाठिंबा द्या. या 32 जागा जर निवडून आल्या तर 2 वर्षापासून मोहम्मद पैगंबरांचं जे बिल आज सभागृहामध्ये रखडलेलं आहे त्याला मंजूर करण्यामध्ये साथ मिळेल, हात मिळेल आणि शांतता या ठिकाणी नांदेल. काँग्रेसच्या मुसलमानांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली आणि म्हणून आमच्या उमेदवाराला शिव्या दिल्या, आमच्या मौलवीला शिव्या दिल्या, आमच्या काजीला शिव्या दिल्या. हा प्रचार सुरुवात केला. अरे जे काँग्रेसवाले कधीही त्या औरंगजेबच्या कबरच्या बाजूला उभे राहायला तयार नाही, टिपू सुलतानचं नाव घ्यायला तयार नाही, एनआरसीच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाही, अशा काँग्रेसवाल्यांवरती तुम्ही विश्वास ठेवायला लागला. आणि हा बिकट येणारा काळ काबूत करायचा असेल तर कायदा जागा पाहिजे ही लक्षात. नुपूर शर्माचं प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा गेलं आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आम्ही हतबल आहोत, पार्लमेंटने कायदाच केला नाही, विधानसभेने कायदाच केला नाही आणि म्हणून कुठल्या कायद्याखाली यांना पकडायचं हेच आम्हाला असताना समजत नाही. मी आज मुसलमानांना विचारतो, पाठिंबा मागणं हा गुन्हा आहे. मोहम्मद पैगंबरांचं बिल मंजूर करण्यासाठी पाठिंबा मागणं हा गुन्हा आहे, तर आम्ही 100 वेळा हा गुन्हा करू आणि.